सांगली जिल्हा परिषदेमध्ये सध्या प्रशासक राज्य असून काही जणांकडून मनमानी कारभार सुरू असल्याचा आरोप थोरात यांनी केला आहे. सुशिक्षित बेरोजगार, मजूर सोसायट्या आणि सर्वसाधारण असे 33 33 34 काम वाटप करण्यात येते. मात्र जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अभियंता आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी रस्त्याची कामे देताना हॉटमिक्स प्लॅन्टची अट घातल्याने अनेक सुशिक्षित बेरोजगार युवक काम वाटपापासून वंचित राहिले आहेत. लॉटरी पद्धतीने कामे देताना धनदांडग्यांचे हित जोपासण्याचे कारस्थान सुरू आहे. हा डाव उधळून लावल्याशिवाय आपण थांबणार नाही, असा इशारा थोरात यांनी दिला आहे.
जिल्हा परिषद सांगली येथे सध्या प्रशासक राज्य सुरू आहे. महापालिकेत पण प्रशासक राज्य आहे, बऱ्याच नगरपालिकेत आहे, पण जेवढा जिल्हा परिषदमध्ये सावळा गोंधळ चालू आहे तेवढा जिल्ह्यात कुठंच नाही. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे परवा इथं सुभे, मी परत एकदा सुभेंबद्दल बोलतोय की सुशिक्षित बेरोजगार जी मुलं शिकून इंजिनियर झालेली आहेत अशा मुलांना जिल्ह्यात कामच मिळत नाहीत. ज्यांचे हॉटमिक्स प्लांट आहेत, ज्यांच्या सोसायटी आहेत, त्यांच्यावर नुसतं कामांची बरसात व्हायला लागल्या. पण त्याचबरोबर शासनाचा नियम आहे की 33 33 34, तर सुभेंना काम वाटपाची लॉटरीचं PWDमध्ये मध्ये होतं, एकदम पारदर्शकपणे झालेलं आहे. महापालिकेत होतं ते पण झालं. मात्र इथं लॉटरी पद्धतीनं 120 कामं सुभेंसाठी निघालेली आहेत आणि त्याला कार्यकारी अभियंता मॅडम तसेच इथले उपायुक्त जे आहेत ओस्तवाल साहेब यांनी प्लांटची अट टाकल्या. एकाही सुभे मुलाकडं प्लांट हा नसतोच नाहीच, तरी पण त्यांनी ते अट टाकल्या. आता आट काढा म्हणल्यावर त्यांनी गेले 2 दिवस आम्हाला एंटरटेन करतायत, खूप अडचणी आणत आहेत. आणि जे तोष्णीवाल साहेब आहेत, ओस्तवाल साहेब, ते तर भेटतच नाहीत. बिर्जे मॅडमला आत्ता आम्ही भेटला आणि आट काढायची विनंती केलेली आहे, तर या मुलांना न्याय मिळणार आहे. सुभेच्या संघटनांना आम्ही बरोबर घ्यायचा प्रयत्न केला, मात्र त्या फक्त वर्षातून एकदा कॅलेंडर काढतात. एकाही बेरोजगार मुलांना न्याय मिळवून द्यायसाठी मला वाटत नाही सक्षम आहेत. तेव्हा बेरोजगार मुलांनी काय त्यांची अडचणी असतील तर माझ्याकडे संपर्क साधावा. शासनाचे GR आहेत त्याप्रमाणेच ही काम वाटप झाली पाहिजे, तर या मुलांना न्याय मिळणार आहे. नाहीतर शिकलेली मुलं बाजूला राहिली आणि धनदागड्यांच्याच मुलांना परत एकदा कामं मिळणार आहेत. आज यात बरीच मागासवर्गीय आहेत, OBC आहेत, ओपनमधली मुलं आहेत की जी शिष्यवृत्ती मिळून 3-3 हजार रुपये, 4-4 हजार रुपयेमध्ये शिक्षण घेऊन आज इंजिनियर झालेले आहेत. त्यांनी कुठनं करोडो रुपयांचा प्लॅन्ट आणायचा, म्हणजे हे त्यांना मिळणारच नाहीत. ज्या प्लॅन्टवाल्यांची पोरं सुभे आहेत त्यांनाच परत ही कामं मिळावी या प्रकारचं हे षडयंत्र आहे आणि ते आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही.